नमस्कार सर, अं, आपलं नाव सांगा.
नमस्कार. दत्तात्रय सिद्धू कुलकर्णी,
हा, तर बघा, धन्वंतरी कंपनीचे आयुर्वेदिक मेडिसिनचा एक खूप जबरदस्त रिझल्ट आज आपण बघत आहोत. तर सरांनी नाव सांगितलं. सर, आपलं गाव सांगा.
दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
बरं, आपल्याला तब्येतचा सर काय त्रास होता?
मला गेली चाळीस वर्ष बद्धकोष्ठता होती, परंतु तुमच्या या औषधामुळे हिमोरिच आणि या तीन कं गोळ्यांनी मला रिझल्ट चांगला आलेला आहे.
हा हा डिटॉक्स
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं पोट साफच होत नव्हतं, ते आता साफ माझं पोट अगदी साफ होतं आहे.
हा हा
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं पोट अगदी घट्ट घट्ट असं वाटत होतं, पण आता ह्या गोळ्या चालू केल्यापासून की आता पोटसुद्धा एकदम हलका हलका असं वाटायला लागले आणि याचा रिझल्ट फार सुंदर असा मला मिळालेला आहे.
हं. म्हणजे गेली चाळीस वर्षापासून तुम्हाला बद्धकोष्ठतेचा जो त्रास होता तो तुम्हाला ही औषधी दिल्यानंतर किती दिवसामध्ये साधारण फरक पडला?
सर, जवळजवळ मी पहिले दीड दोन महिने हे औषधं मी चालू केली आणि चालू केल्यानंतर मला जवळजवळ पावणे दोन महिन्यानंतर खऱ्या अर्थानं या औषधाचा फार सुंदर असा मला उपयोग व्हायला सुरुवात झाली.
हं. हा हा शंभर टक्के रिझल्ट मिळाला. बर, असेच काही जर पेशंट असतील की बाबा ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे किंवा काही मूळव्याधीचे रिझल्ट आहे, या अडचणी असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मी सरळ सांगणार, ही साताऱ्याची कंपनी आहे आयुर्वेदिक, आणि त्यांना मी सांगणार की त्यांच्याकडे जावा आणि त्या त्यांना भेट घ्या आणि त्यांच्याकडून औषधं घ्या की जेणेकरून प्युअर आयुर्वेदिक आहे आणि त्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही.
हा हा हा
त्यामुळं मी त्यांना अवश्य त्यांना सांगू शकतो.
म्हणजे या प्रोडक्टच्या वापराबद्दल एखादं तुम्ही समाधानी आहात?
हो, हे जे प्रॉडक्ट जे तुम्ही सर दिलं आहात त्याच्याबद्दल मला अत्यंत मी आनंदी आहे आणि हे प्रॉडक्ट खरोखर चांगलं आहे आणि हे प्रॉडक्ट वापरायला काही हरकत नाही.
हा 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 बरं, गेली चाळीस वर्षामध्ये तुम्ही इतर काही बऱ्याच ठिकाणी दवाखाने वगैरे केले असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला काही रिझल्ट मिळाला का?
गेल्या चाळीस वर्षामध्ये मी या बद्धकोष्ठतेसाठी बऱ्याच दवाखान्यातून मी हिंडलो.
हा हा
फक्त एखादी बॉटल देणार आणि एखादी कॅप्सूल देणार आणि म्हणणार की दहा दिवसात तुमची संडास होते, सा क्लिअर होते असं सांगायचे.
हा
परंतु मला त्या गोळ्याचा कुठलाच उपयोग झाला नाही.
काय झाला नाही.
परंतु आपल्या गोळ्याने मात्र मला खरोखर चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
धन्यवाद.